तेव्हा इंग्रज होते आणि आता सुटबूट घालून त्यांचाच पुनर्जन्म झालाय. लोकशाही जगते की विकते? लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी बनवलेलं सरकार, पण इथे लोकांच्या भावना दाबल्या जात आहे. मग ही कसली लोकशाही? नांदणी गावातली घटना, लोकांची भावना, संस्कृती जोडली गेली होती, तिथे पण सरकारने हस्तक्षेप केला. आज ते लोक रडताय आणि सरकार काहीच करत नाहीये. महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला नेण्यात आले, आपण शांत राहिलो. जेव्हा अंबानीच्या मुलाचं लग्न झालं, करोडो रुपयांची उधळपट्टी करण्यात आली आणि तो सर्व खर्च वसुली म्हणून गरीब जनतेच्या माथी मारण्यात आला. रिचार्ज महाग करण्यात आले, आपण शांत राहिलो. जेव्हा हैदराबादच्या चारशे एकर जमिनीवर जंगलतोड सुरू झाली तेव्हा भारतातला प्रत्येक व्यक्ती काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व जनता त्या विरोधात उभी राहिली. आपण यशस्वी ठरलो. मित्रांनो, इतिहास साक्षी आहे. जेव्हा जेव्हा जनता एकत्र आली आहे तेव्हा क्रांती घडली आहे. आता तीच क्रांती करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, कोल्हापूरच्या या घटनेला आपण विरोध म्हणून जिओचं सिम पोर्ट करूया आणि कोल्हापूरच्या जनतेला सपोर्ट करूया. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की सांगा.